उद्यापासून राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. या अधिवेशनाकडे अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकार कोणत्या नव्या योजनांची घोषणा करणार हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष व आमदार जयंत पाटील आणि भाजपचे नेते व आमदार गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये मिरजेतील कार्यक्रमामध्ये जोरदार शाब्दिक चकमक झडली. त्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या. उमरगा कर्नाटकात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बस चालकाच्या तोंडाला काळे फासल्याचा प्रकार काही केल्या कमी होत नाही. शनिवारी एक तारखेला कलबुर्गी शहरातील रिंग रोडला कर्नाटका रचना वेदिके या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत बस थांबवून चालक वाहकाला काळे फासले. शिवाय बसवर काळ्या, पिवळ्या व लाल रंगाने कन्नड भाषेत जय कर्नाटका लिहित निषेध व्यक्त केला. पंढरपूर येथील नगरपालिकेच्या जलतरण तलावात पोहण्यासाठी गेलेल्या एका एकवीस वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. ही धक्कादायक घटना शनिवारी तारीख एक रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. यशराज विजय माने वय एकवीस असे मृत तरुणाचे नाव आहे. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून सोलापुरातील अश्वारूढ पुतळ्याच्या सुशोभीकरणासंदर्भात बसव ब्रिगेड सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने आमदार विजयकुमार देशमुख यांना निवेदन देण्यात आले. तात्काळ आमदारांनी याचा पाठपुरावा करीत शहरातील कौंतम चौकातील बसवेश्वर महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याची पाहणी केली व महापालिका अधिकाऱ्यांना काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. सोलापूर शहरासाठी महत्त्वाकांक्षी असलेल्या उजनी दुहेरी जलवाहिनी प्रकल्पाची पाहणी आज आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केली. यावेळी त्यांनी पाकणी जलशुद्धीकरण केंद्राला भेट देऊन पंप हाऊसची माहिती घेतली. त्यानंतर उजनी येथील पंप हाऊस, उजनी दुहेरी पाईपलाईन, पाईपलाईन कोर्सिंग, पंपिंग मशिनरी, जॅकवेलची बी पी टी इत्यादीची माहिती घेतली. महापुरुषांच्या जयंतीला येथे कर्णकर्कश आवाजाचे डीजे लावण्याची वाईट परंपरा रुजू लागली आहे. या डीजेच्या दणदणाटामुळे कुर्डुवाडी शहर परिसरातील सुमारे बारा ते चौदा तरुणांना बहिरेपण आले आहे. त्यांना श्रवणयंत्र वापरण्यास डॉक्टरांनी सांगितले आहे. सोलापुरात आता लग्नाची वरात काढण्यासाठी पोलीस परवानगीची आवश्यकता आहे. विनापरवानगी व बेकायदेशीर वरात काढणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचा इशारा पोलीस विभागाने दिला आहे. लग्नाची वरात शहरातील रस्त्यांवरून विनापरवानगी काढण्यास मनाई आहे. वाहतूक नियम व आवाज प्रदूषण नियमाचे उल्लंघन करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्यात येणार आहे. लग्न वरात काढण्यासाठी पोलीस परवानगीची आवश्यकता आहे.
अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी येथील शिवारात ऊस तोडणी कामगारांपैकी एक एकवीस वर्षीय युवती व बारा वर्षांची मुलगी पाणी पिण्यासाठी विहिरीवर गेली असता पाय घसरून पडल्यामुळे विहिरीत बुडून मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना आज शनिवारी सायंकाळी सहा पूर्वी घडली. याची अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात रात्री उशिरा नोंद झाली. मृत युवती व मुलीमध्ये काकी व पुतणीचे नाते होते. उपमुख्यमंत्री अजित पवारांवर सडकून टीका करणारे माळशिरसचे आमदार उत्तम जानकर आज अक्षरशः तीनशे साठ अंश कोणात फिरल्याचे दिसले. निमित्त जरी नीरेच्या उजव्या कालव्यातील पाण्याचं असले तरीही तब्बल अर्धा तास झालेल्या चर्चेत उपमुख्यमंत्री पवार, आमदार जानकर व राष्ट्रवादीचे माजी प्रवक्ते उमेश पाटील हे तिघेच होते. यावेळी ना ड्रायव्हर होता ना पीए होता. अर्ध्या तासाच्या चर्चेत नक्की काय शिजलंय याची उत्सुकता आता जिल्ह्याच्या राजकारणात निर्माण झाली आहे.